नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. गुढीपाडवा झालेला आहे, तरी तुमची गाडी अजून झाली नसेल ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमची गाडी नक्की होणार आहे. गाड्यांची सुरुवात फक्त सत्तर हजारापासून आहे. गाड्याची कंडिशन मस्त आहे. वॅगनार सी एन जीचा ऑप्शनसुद्धा आहे. तीन गाड्या वॅगनार सी एन जीचा, अल्टोसुद्धा आहे. आपल्याला लागणाऱ्या सगळ्या गाड्या आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर झालेल्या आहे. चला स्टार्ट करू स्टॉकला. चला, पहिली गाडी, ही गाडी कालच स्टॉक झालेली आहे छत्रपती मोटर्समध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नव्वद हजारातच ही कार आहे. तुम्हाला जास्त पैसे द्यायचे नाही आहेत, काही दिवस गाडी वापरायला पाहिजे. ह्या गाडीवर याच्यासाठी इन्व्हेस्ट करायला परवडते, कारण याचा जो मालक आहे ना, त्या मालकाने गाडी चांगली मेंटेन केलेली आहे. गाडीची कंडिशन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. नव्वद हजारात, जी की प्राईस निगोशिएबल आहे. काही दिवस वापरा, पेट्रोल आहे आणि बिनधास्त नंतर परत करा. परत तुम्ही आल्यानंतर छत्रपती मोटर्समध्ये गाड्या घेतल्या जातील. त्यामुळे हे एकमेव असं शोरूम आहे जिथे कस्टमरचा विचार केला जातो. गाडीची कंडिशन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. टायर सगळे नवीन आहे. बरं, पेट्रोल सी एन जी पाहिजे का? तर मग ही I ten आहे, दोन हजार बाराची आहे, दोन लाख सत्तर हजार, जी की प्राईस निगोशिएबल आहे. आत लेदर सीट दिलेले आहे. गाडीची कंडिशन चांगली आहे. छोट्या फॅमिलीसाठी बेस्ट गाडी. ही गाडी कोणी प्रिफर करायला पाहिजे? ज्यांचा नुकताच जॉब लागलेला आहे, पुण्याचं पासिंग आहे, गाडीची कंडिशन मस्त आहे. प्राईस दोन लाख सत्तर हजार, जी की प्राईस निगोशिएबल आहे. आणि तुम्हाला जर काही दिवसासाठी गाडी घ्यायची आहे ना, काही वर्षांसाठी, तर मग अशा गाड्यांमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करायला पाहिजे. पुढची गाडी अल्टो, ब्लॅक कलर आहे. ही गाडी फक्त पहिल्या अल्टोपेक्षा दहा हजारांनी महाग राहील. एका लाखातील दोन हजार नऊचंच मॉडेल आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. ह्या ज्या पेट्रोलच्या गाड्या आहेत ना, या गाड्या सिटीमध्ये वापरायसाठी तर बेस्ट आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचं जास्त बजेट नाही आहे, लोन सुविधा उपलब्ध आहेच, पण महत्त्वाचं म्हणजे काही वर्षांसाठी जी गाडी वापरायची असेल ना, तर ती गाडी ही बेस्ट असू शकते. आणि छत्रपती मोटर्समध्ये आवाजवी किमती तुम्हाला मिळणार नाही. बरं, आता वॅगनार शोधत आहे का? फक्त तीन लाखात तुम्हाला C N G WagonR available होणार आहे. फक्त तीन लाख. दोन हजार तेराची गाडी आहे. गाडीची कंडिशन बघू शकता. ऑथराईज सी एन जी आहे. बॅजिंग वगैरे तुम्हाला मिळून जाईल आणि ह्या गाडीतसुद्धा तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. बाकी क्रोम वगैरे सगळं दिलेलं आहे. लेदर सीट्स आत दिलेले आहे, वर कॅरियर पण आहे. सामान वगैरे घेऊन जायचं असेल ना, तर बेस्ट गाडी आहे. तीन लाख, जी की प्राइस निगोशिएबल आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. बरं, पुढची वॅगनार परमिट, दोन हजार एकोणीसची गाडी आहे. ही परमिट गाडी आहे. बिझनेससाठी तर बेस्ट गाडी आहे. तुम्हाला माहीत आहे, मला वेगळं सांगायची गरज नाही आहे आणि खूप कमी खर्च येतो. दोन हजार एकोणीसची गाडी आहे. फिटनेस वगैरे करून तीन ऐंशीपर्यंत तुम्हाला अवेलेबल होईल. निगोशिएशन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल मॅपची लिंक दिलेली आहे. छत्रपती मोटर्सला नक्की व्हिजिट करा आणि बिंदास्त गाड्या घेऊन जावा. पुढची petrol C N G WagonR, जी दोन हजार अठराची आहे, सव्वा चारपर्यंत तुम्हाला ही अवेलेबल होईल. गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. निगोशिएशन नक्की निगोशिएशन होणार आहे. शहाजी सर तुम्हाला कमी करून देतील. गाडीची कंडिशन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. हे दोन हजार अठराची सी एन जी आहे. त्यामुळे सी एन जीबद्दल तुम्ही विचार करतात ना, तुम्हाला पैसे द्यायला यासाठी परवडतं, कारण रनिंग कॉस्टमध्ये तुमचा किंवा मेंटेनन्समध्ये कुठलाही खर्च या गाड्यांचा नसतो. बरं, वॅगनार सी एन जी नाही आहे, डिझायरसुद्धा सी एन जी आहे. दोन हजार आठची गाडी आहे. एक पंच्याण्णवमध्ये सगळं डॉक्युमेंट वगैरे क्लिअर करून तुम्हाला अवेलेबल होईल. गाडीची कंडिशन बघू शकता. सी एन जी ज्यांना शोधायची आहे ना डिझायरमध्ये, त्यांच्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.